संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोंडाईचा येथे स्वच्छता अभियान अंतर्गत कचरेवाली या मराठी लघुपटाचा मुहूर्त. याबाबत अधिकृत असे की सामान्य जीवनात जीवन जगताना काही लोक अशी कामं दिवसभरातून करून जातात की त्याकडे आपलं लक्ष नसतं, मात्र त्यांचं कार्याकडे जर आपण सर्वसामान्य सामाजिक अभ्यास करून बघितला तर ते एक समाज जनहितार्थ कार्य या माध्यमातून करत असतात. तो संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून पांडुरंग बौद्धिशीय सेवाभावी संस्था दोंडाईचा व एम यू डी एंटरटेनमेंट प्रॉडक्शनच्या माध्यमातून दोंडाईचा येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ पूजाताई खडसे यांच्या प्रेरणेने व दिग्दर्शक अमित बडगुजर यांच्या संकल्पनेतून कचरेवाली एक स्वच्छता दूत हा स्वच्छता अभियान या विषयावर आधारित मराठी लघुपटाचा मुहूर्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. तर यावेळेस संत गाडगेबाबा, सरस्वती माता यासह कॅमेऱ्याचे पूजन व मुहूर्त श्री पांडुरंग बौद्धिशी सेवाभावी संस्था दोंडाईचा संचालिका सौ पूजाताई खडसे, सौ सरस्वताई पवार, दिग्दर्शक अमित बडगुजर यांच्या हस्ते सदर उद्घाटन मुहूर्त पार पडला. तर यावेळी परिसरातील विविध क्षेत्रातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आज थोर समाजसेवक संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी याचं औचित्य साधून आज दोंडाईचा शहरामध्ये सामाजिक कार्यकर्ता सौ पूजाताई खडसे तसेच M U D entertainment production यांच्या माध्यमातून स्वच्छता या विषयावर आम्ही कचरेवाली एक स्वच्छता दूत या मराठी शॉर्ट फिल्मचं उद्घाटन आम्ही आज प्रमुख मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे. तर यासाठी आमच्या या प्रोजेक्टमध्ये मुंबई, पुणे, नाशिक, वर्धा, नागपूर येथील बरेचसे कलावंत आमच्या या शॉर्ट फिल्ममध्ये ॲक्टिंग करणार आहेत, अभिनय करणार आहेत. संकल्पना आणि डायरेक्टर म्हणून मी स्वतः अमित बडगुजर यात काम करणार आहे. आजच्या या आमच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या धुळे जिल्हा ग्रामीणच्या महिला अध्यक्ष सौ पूजाताई खडसे यांनी या आमच्या शॉर्ट फिल्मच्या पिक्चरचं आज मुहूर्त केलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
आज संत गा गाडगेबाबा महाराजांची पुण्यतिथी आम्ही येथे साजरी केलेली आहे. समाजसेवेमध्ये काम करत असताना आपण बघतो की प्रत्येकजण समाजसेवा करत असताना एक ठराविक असं उद्दिष्ट त्यांच्यासमोर ठेवतो. पण आपल्या आजूबाजूच्या भागामध्ये आपण जर बघितलं तर भंगार किंवा कचरा गोळा करणारे जे लहान मुलं किंवा महिला आपण बघतो त्यांना त्यांच्या उदरनिर्वाहासाठी तो एक ते एक साधन असतं. अर्थात आपण खरं बघायला गेलं तर ते निरपेक्षतेने ते काम करत असतात. ते थोडक्यात एका अर्थी समाजाची मदतच करत असतात. कारण स आपल्याला जे कचऱ्यामध्ये मिळणारं प्लॅस्टिक किंवा हे जे घातक पदार्थ जे आहेत, ते घातक वस्तू ज्या आहेत त्या उचलून गोळा करून त्या त्या बाजूला करतात आणि साफसफाई एका अर्थाने ते स आपल्या ह्याची साफसफाईच करत असतात. तर अशा महिलांसाठी, अशा महिलांवरती सरांनी एक शॉर्ट फिल्म करण्याचा प्रस्ताव माझ्यासमोर ठेवला आणि माझ्याकडनं मी पूर्णपणे सहकार्य त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करते आहे.